गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गुढीपाडवा. तर सगळ्यात आधी मी विसरण्याआधी सगळ्यांना आपल्या नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आमच्या सगळ्यांकडून बरं का, माझं एकटीचंच आवरलेलं आहे, अजून बाकीच्यांचं आवरलं नाही. देवपूजा झाली बघा फायनल मी, आणि हळदी कुंकू लावल्याशिवाय मेकअपला पण गेटअप येत नाही असं मला पर्सनली स्वतःला वाटतं. गुढी उभं राहायची आपली आणि त्याची तयारी चालू आहे. तर ते बघा छोटासा बांबू आणलाय आम्ही, बांबू टाईप, तर ते स्वच्छ धुवून घेत आहेत. इकडं नारळ, आपली गुढी आणि हार वगैरे इथं रेडी आहे, आणि हा तांब्या आणि ही साडी. आता मी हे सगळं रेडी करून घेते. ही साडी आहे बघा, नवीनच आहे, ही काय अजून घातलेली नाही आहे साडी. तर ही साडी आपण गुढी आता उभं राहायला वापरू. तर ह्या साडीचा कलर एकदम भारी आहे आणि गुढीला माझ्या मते आहे ना हिरवा आणि लाल कलरचं कॉम्बिनेशन असतं ना साडीमध्ये, असं छान वाटतं, एकदम भारी वाटतं. फायनली आमची गुढी बघा रेडी झालेली आहे. लिंबाचा पाला राहिला यार, शिट. आतून गुढी बांधायची चालली आहे आमची बघा, बाहेरून काय बांधता येणार नाही. आणि किती छान दिसते माझी गुढी. तर फायनली आमची गुढी उभारून झाली आहे बघा, दिसतीये कॅमेऱ्यामध्ये. मुद्दाम आम्ही आज खिडकीत लावले कारण इकडनं ऊन येतं ना, सगळं चमकतं, मग फोटो काढता येत नाही. तर चला आता वेळ झाली आहे मस्त मस्त गोड गोड प्रसाद खायची आहे की नाही. फक्त गुळ घेतला ना तुम्ही?
कसं वाटला प्रसाद?
<laughs>
Yummy yummy.
मैदान में आओ, मैदान में. गोड गोड प्रसाद खाने का टाइम आ गया है. गोड गोड प्रसाद, गोड गोड प्रसाद. कसं आहे? चावून चावून जोरात बाईट करायचं. आम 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 आम. <laughs> आजकाल ऊन तर इतक्या लवकर येतंय ना, इतकं सकाळी फास्टमध्ये सगळं आवरलं, शेवट थोडंफार ऊन आलंच. तर मस्तपैकी आपला छोटीशी गुढी उभारली आणि आता फोटो काढायची वेळ झाली. आता मी फोटो वगैरे काढून घेते मस्तपैकी. या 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 या, दर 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 दर, या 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 या.
हा बघा आमच्या मण्याचा खाऊ.
हा, आम्हाला असं भारीतलं खाऊ लागतोय, है की नाही? मग ते बिचाऱ्याला कोण देणार? हं? आमचं बाळच आहे दुसरं ते. दोन मुलं आहेत आम्हाला, आहे की नाही? काय म्हणायचं आयुष तुला? दिलं? बघा, भूक लागली होती बिचाऱ्याला. तर पूजा वगैरे झाली, फोटोशूट झाले आणि आमच्या मनाला जेवण पण देऊन झाले बरं का. आता आम्हाला पण नाश्ता केला पाहिजे. सकाळपासून पूजेचीच तयारी चालली आहे, तर काहीच आवरलं नाही. आणि अजून एक गोष्ट आहे, आज आमच्या आयुष्याचा दुसरा बड्डे आहे तसं म्हणायला गेलं. म्हणजे कसं, पहिला बड्डे झाला तो तारखेचा झाला, तर आज आहे तिथीनुसार त्याचा बड्डे. तर मी आज त्याचं थोडंसं औक्षण वगैरे पण करणार आहे, कारण सेलिब्रेट तर झालं पाहिजे की नाही. तिथीनुसार काय, तारखेनुसार काय, बड्डे तर बड्डे असतो. तर बाबा एवढ्या गडबडीमध्ये पुरी भाजी झाली माझी आणि पनीरची भाजी करायची, त्यात आमचा मिक्सर खराब झाला हे मला भाजी करताना लक्षात आलं, दुसरीकडून वाटून आणावं लागलं आयुषला. तर बघा माझं जेवण मस्त मस्त कसं छान छान गरम गरम आहे. आणि मी माझा गेटअप पूर्ण चेंज केला आहे, घरची साडी घातली आहे साधी, कारण माझी पैठणी खराब झाली असती ना म्हणून. चला आयुषचे बाप्पा आता जेवण करून घेते. कशी झाली भाजी सांगा. चांगली झाली ना? ओके. आता हे लोक जेवण करून घेतील, मी जेवते थोड्या वेळाने. मला अजून पुऱ्या केल्या पाहिजेत, गरम गरम पुऱ्या देते वाढून त्यांना. आणि गॅसवरती पुरी माझी करपायला लागली. गॅसवरती पुरी करपली का ना? नाही, बारीक गॅस होता ना, कडक झाली. तर आमच्या आयुषचं पार्सल आलंय बघा. पार्सलमध्ये खूप छान टी शर्ट आहेत, मी दाखवते तुम्हाला. तर असे टी शर्ट मागवलेत बघा, 5 टी शर्ट आहेत. थांब ना, 5 टी शर्ट आहेत बघा, खूप छान आहेत टी शर्ट, मिशोवरनं मागवलेत. एक आणि हा 2 आणि हा 3
चार.
आणि हा 4 बघा. आणि हा येल्लो कलरचा आहे.
पाच. पाच.
तो हा 5. तर छान आहेत टी शर्ट बघा, मस्त आहेत. आणि हे फक्त टी शर्ट 295चे 5 टी शर्ट आलेले आहेत.
हे तीन ठेवायचे काय आणि हे दोन बाहेर.
मस्त. तर आता झाली आहे संध्याकाळ आणि संध्याकाळचं झाडून वगैरे परत गुढी वगैरे खाली सगळं घेऊन झालेलं आहे माझं. तर आता करायचं आहे स्वयंपाक आणि व्हिडिओ पण आपल्याला इथंच थांबवायचा आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much, bye.